कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबई विद्यापीठात मराठीचे ऑनलाईन धडे शिकवणार आहेत, तर प्रधानमंत्री स्ट्रीट व्हेंडर्स आत्मनिर्भर निधी योजना खास ठरतेय. सीएच्या अंतिम आणि फाउंडेशनचा निकाल जाहीर झालाय, तर इलॉन मस्क यांनी नवीन पक्ष स्थापन केलाय. कामगारांच्या सुरक्षेसाठी महावितरणानं नवीन पाऊल उचललंय, तर या स्पर्धेत पाकिस्तानला डावलण्याची शक्यता आहे. कार्तिक आर्यनची अवस्था सुशांत सारखी आहे, असं अमाल मलिक म्हणालय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सात जुलै, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई विद्यापीठाची. मुंबई आणि परिसरातील अन्य भाषिकांना मराठीचे धडे देण्यात येणार आहेत. त्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या जर्मन विभागात या वर्षीच्या संवादात्मक मराठी अभ्यासक्रमाचे स्तर एक चे वर्ग आजपासून सुरू झाले. या अभ्यासक्रमासाठीची प्रवेश प्रक्रिया अजूनही सुरू असून रविवारी सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत हा कोर्स एक वर्षासाठी ऑनलाईन पद्धतीनं शिकवला जाईल. या अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांना मराठी बोलणं, वाचणं, लेखन आणि ऐकणं ही कौशल्य शिकवली जातात. यासोबतच व्याकरण, शब्दसंपत्ती आणि संवाद कौशल्यांचा सखोल सराव देखील केला जातो. प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा स्तर एक म्हणजे नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे. प्रवेश आणि वर्ग दोन्ही ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध आहेत. या अभ्यासक्रमाचे एकूण सहा स्तर आहेत आणि पहिले तीन स्तर हे मुंबई विद्यापीठाच्या जर्मन विभागामार्फत शिकवले जात आहेत. हे अभ्यासक्रम भारतीय आणि विदेशी विद्यार्थ्यांमध्ये अतिशय लोकप्रिय आहेत. सध्या एक जपानी आणि एक अमेरिकी विद्यार्थी भारतीय विद्यार्थ्यांसह संवादात्मक मराठीचा दुसरा स्तर शिकतायत. मराठी शिकण्यासाठी सर्व पुस्तकं आणि व्हिडिओज व्हिज्युअल साहित्य मुंबई विद्यापीठाच्या संकेतस्थळावर विनामूल्य डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तसंच अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया याच संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हे अभ्यासक्रम मुंबई विद्यापीठाच्या द्वारे राबवण्यात आलेल्या एका यशस्वी प्रकल्पाचा भाग आहे. या प्रकल्पामध्ये मराठी तज्ज्ञ अभिनेते आमिर खान, राज्य मराठी विकास संस्था आणि जर्मन भाषा अध्यापन शास्त्राचे योगदान आहे. या प्रकल्पाअंतर्गत एकूण सहा स्तरांकरता मराठी शिकण्यासाठी पुस्तकं, कार्यपुस्तिका आणि ऑडिओ व्हिज्युअल साहित्य तयार करण्यात आलेलं असल्याचं विभाग प्रमुख प्राचार्य विभा सुराणा यांनी सांगितलं.
चार विशिष्ट गटांसाठी ऑडिओ व्हिज्युअल सामग्रीसह मराठी शिकवणारी पुस्तकं सुद्धा तयार करण्यात आलेली आहेत. यात रिक्षा व टॅक्सी चालकांसाठी मराठी, परिचारकांसाठी, बँक कर्मचाऱ्यांसाठी मराठी आणि शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मराठी पुस्तकांचा समावेश आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे प्रधानमंत्री स्ट्रीट व्हेंडर्स आत्मनिर्भर निधी योजनेची. मोदी सरकारनं लहान व्यावसायिकांना, विशेषतः रस्त्यावरल्या व्यावसायिकांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी अनेक उत्तम योजना सुरू केल्या आहेत. यापैकी एक म्हणजे पी एम स्वनिधी योजना, ज्यानं लाखो रस्त्यावरल्या विक्रेत्यांना नवी आशा दिलेली आहे. ही योजना कोरोना काळात सुरू झाली असली तरी सुद्धा कालांतरानं त्यात अनेक मोठे बदल करण्यात आलेले आहेत. या योजनेअंतर्गत हमीशिवाय केवळ पन्नास हजार रुपयांपर्यंतचं कर्ज उपलब्ध नाहीये, तर युपीआयशी जोडलेलं क्रेडिट कार्ड सुद्धा दिलं जात आहे. पंतप्रधान स्वनिधी योजनेचं उद्दिष्ट रस्त्यावरल्या विक्रेत्यांना आर्थिक मदत देणं आहे, जेणेकरून ते त्यांचे छोटे व्यवसाय सुधारू शकतील. या योजनेअंतर्गत विक्रेत्यांना कोणत्याही हमीशिवाय दहा हजार रुपयांपर्यंतचं खेळतं भांडवल कर्ज मिळतं, ज्याचा कालावधी एक वर्ष असतो. जर विक्रेत्यानं हे कर्ज वेळेवर फेडलं तर त्याला दुसऱ्यांदा वीस हजार रुपये आणि तिसऱ्यांदा पन्नास हजार रुपये कर्ज मिळू शकतं. म्हणजेच कर्जाची रक्कम ही हळूहळू वाढते, ज्यामुळे विक्रेत्यांचा व्यवसाय मजबूत होतो. याशिवाय कर्ज फेडणाऱ्यांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं विशेष व्यवस्था केली आहे. जर तुम्ही कर्जाचा हप्ता वेळेवर फेडलात तर तुम्हाला दरवर्षी सात टक्के व्याज अनुदान मिळतं. इतकंच नाही तर जर तुम्ही डिजिटल व्यवहार केले तर तुमच्या खात्यात बाराशे रुपयांपर्यंत कॅशबॅक देखील जाऊ शकतो. हे सर्व यासाठी आहे की विक्रेते केवळ कर्ज घेत नाहीत तर डिजिटल पेमेंट देखील स्वीकारतात. या वर्षीच्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारनं युपीआय लिंक्ड क्रेडिट कार्डची घोषणा करून पीएम स्वनिधी योजना ही अधिक आकर्षक बनवली. या क्रेडिट कार्डची मर्यादा तीस हजार रुपयांपर्यंत असणार आहे, परंतु सर्वांना हे क्रेडिट कार्ड मिळणार नाही. ही सुविधा फक्त त्या विक्रेत्यांनाच उपलब्ध असणार आहे ज्यांनी योजनेअंतर्गत मिळालेले पहिले तीन कर्ज वेळेवर फेडले. या क्रेडिट कार्डसाठी विक्रेत्यांचं क्रेडिट रेटिंग देखील पाहिलं जाईल. सरकारचा असा विश्वास आहे की यामुळे विक्रेत्यांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यास मदत होणारच आहे, परंतु ते डिजिटल व्यवहारांच्या जगात आणखी पुढे जातील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सीएच्या निकालाची. The Institute of Chartered Accountants of इंडियाच्या मे महिन्यात झालेल्या सीएच्या परीक्षेचे अंतिम निकाल रविवारी जाहीर करण्यात आलेले आहेत. यात ऑल इंडिया रँकमध्ये छत्रपती संभाजीनगरचा राजन काबरा हा प्रथम आलेला आहे. कोलकाता येथील निशिता बोथरा आणि मुंबईतला मानव शहा हे ब्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के यांनी अनुक्रमे दुसरं आणि तिसरं स्थान पटकावलंय. तर सीएच्या परीक्षेत ग्रुप वन, ग्रुप टू आणि बोथ ग्रुपमधून चौदा हजार दोनशे सत्तेचाळीस उमेदवार पात्र ठरले आहेत.
Chartered accountants intermediate all India टॉपर्समध्ये मुंबईतील दिशा गोखरू दुसऱ्या स्थानावर, छत्रपती संभाजीनगर इथला देवीधन संदीप तिसऱ्या स्थानावर, जयपूर येथील यास्मीन जैन आणि चौथ्या स्थानावर उदयपूर येथील निलय डांगिये. या परीक्षेत ग्रुप वनचा एकूण निकाल हा चौदा पूर्णांक सदुसष्ट, ग्रुप टूचा निकाल एकवीस पूर्णांक एक्कावन्न आणि बोथ ग्रुपचा निकाल हा तेरा पूर्णांक बावीस टक्के इतका लागलेला आहे. मे महिन्यात झालेल्या सी एच्या फाउंडेशन परीक्षेचा निकाल आज जाहीर झालेला आहे. या परीक्षेत ऑल इंडिया रँकमध्ये गाझियाबाद इथल्या वृंदा अग्रवाल देशात प्रथम, तर दुसऱ्या क्रमांकावर मुंबईतल्या यज्ञेश नारकरनं आणि तिसऱ्या क्रमांकावर ठाण्यातल्या शार्दूल विचारे यांनी यश मिळवलंय. या परीक्षेला नोंदणी केलेल्यांपैकी एकूण पंधरा पूर्णांक शून्य नऊ टक्के उमेदवार उत्तीर्ण झालेले आहेत. यात पुरुष उमेदवारांची संख्या सोळा पूर्णांक सव्वीस तर महिला उमेदवारांची संख्या ही तेरा पूर्णांक ऐंशी टक्के इतकी आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात इलॉन मस्क यांच्या नव्या पक्षाची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि उद्योगपती एलॉन मस्क यांच्यात सुरू असलेला संघर्ष आता संपताना दिसत नाहीये, कारण अलीकडेच ट्रम्प यांच्याकडनं धमक्या मिळाल्यानंतर मस्क यांनी आता एक मोठं पाऊल उचललंय. त्यांनी अमेरिकेत एक नवीन पक्ष स्थापन करण्याची घोषणा केली आहे. मस्क यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर नवीन पक्षाची माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय, ट्रम्पचं मोठं विधेयक अमेरिकेला दिवाळखोर करेल. एलॉन मस्क यांनी एक्सवर राजकीय पक्षाची घोषणा केली आहे. पक्षाचं नाव अमेरिका पार्टी असं ठेवलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात महावितरणाची. वीज यंत्रणेत सुरक्षितपणे देखभाल आणि दुरुस्तीचं काम करणं यासाठी तांत्रिक कर्मचाऱ्यांना महावितरणाकडनं वीस ते पंचवीस प्रकारची वैयक्तिक तसंच कॉमन सुरक्षा साधनं देण्यात येत असतात. ही सुरक्षा साधनं मिळण्यासाठी आता एका क्लिकवर मागणी नोंदवता येणार आहे. महावितरणानं त्यासाठी online T and P register module सुरू केलेलं आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना सहजपणे सुरक्षा साधनं उपलब्ध होऊ शकणार असल्यानं विजेच्या धक्क्यामुळे होणारे अपघात कमी होऊ शकणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. पुढल्या वर्षापासनं जागतिक क्लब अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. या स्पर्धेची जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न सुरू आहे. I C C या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील सर्वोच्च संस्थेचंही सहकार्य लाभतंय. मात्र पाकिस्तानातील संघाला या स्पर्धेपासून दूर ठेवण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट मंडळाकडनं जागतिक क्लब अजिंक्यपद स्पर्धेसाठी पुढाकार घेण्यात आलेला आहे.
मागल्या महिन्यात लंडन इथे याबाबतची बैठक पार पडली. या बैठकीला अमिराती league, Big Bash League hundred, दक्षिण Africa T twenty league, M L C, Caribbean Premier League या स्पर्धेच्या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. मात्र पाकिस्तान क्रिकेट लीगमधल्या विजेत्या संघाच्या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांची या बैठकीला अनुपस्थिती होती. पाकिस्तान क्रिकेट मंडळाला या बैठकीचं आमंत्रणही देण्यात आलं होतं, त्यांनी तत्परता दाखवली नाही. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात संगीतकार अमाल मलिकच्या एका वक्तव्याची. बॉलिवूडमधील घराणेशाही आणि अंतर्गत राजकारणाचे वाद पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. यावेळी प्रसिद्ध संगीतकार अमाल मलिक यांच्या एका विधानामुळे आता खळबळ माजलेली आहे. यांनी एका मुलाखतीत अभिनेता कार्तिक आर्यन संदर्भात बोलताना असं सांगितलं की जशी वागणूक सुशांत सिंग राजपूतला मिळाली होती तशीच अवस्था आता कार्तिकचीही होताना दिसतेय. बॉलिवूडमधील काही मोठ्या मंडळींनी मिळून कार्तिकवर दबाव आणायला सुरुवात केलेली आहे. सुशांतलाही पूर्वी असेच चित्रपटातून बाहेर काढले जात होते. कार्तिक खूप मेहनती आहे, त्याच्या मागे चित्रपट सृष्टीसारखा वारसा नाहीये, तरीही त्यानं आपल्या अभिनयाच्या जोरावर हे यश मिळवलं. पण ज्यांच्यासोबत तो एका विशिष्ट गटात नाहीये अशा काही मंडळींना त्याचं यश पाहवत नाहीये. बॉलिवूडमधील सत्ताकारण, गटबाजी आणि बाहेरच्या कलाकारांविषयी असलेली दुहेरी वागणूक यावरही अमालनं खुलेपणानं मत मांडलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.